सुंदर असा प्रयत्न पाहूया. पहिल्यांदाच काहीतरी नवीन पाहायला मिळालं, पहिल्यांदाच नवीन काहीतरी पाहायला मिळालं. आणि
फायनल पॉइंट टेबल बघा, चांदोर सात आणि त्या समोरच्या संघाचे पंचवीस, चांदोर सात.
एकाहत्तर नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतो ते पहा. क्षेत्ररक्षण दोन एक दोन दोन. जबरदस्त असा खेळाडू, चपल, शांत प्लेअर. साई कृपा चांदोर माघारी परतलेला आहे. अविरा स्पोर्ट्स क्लबचा
दहा नंबरचे जर्सी परिधान करून आलेला खेळाडू चांदोर या संघाचा पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करत आहे. सुंदर असा प्रयत्न आणि पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करत आहे. थोडासा वेळ घेताना पाहूया. आणि पुन्हा एकदा अविरा संघाचा खेळाडू चार नंबरची जर्सी, तीन नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू पुन्हा एकदा चांदोर गावचा नऊ नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळताना पाहूया. क्षेत्ररक्षण दोन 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 पाहूया. सुंदर असा प्रयत्न बघूया आपल्या चांदोरा संघासाठी कोणती कामगिरी करत आहे. सुंदर सुंदर असा प्रयत्न, क्या बात है, क्या बात है, सुंदर. बॅक साईडने कॉल द्यायचा नाहीये. सर्वांना नम्र विनंती असेल, सर्वांना नम्र विनंती असेल, मागच्या साईडने कॉल द्यायचा नाहीये. पाहूया अविरा संघाचा खेळाडू पॉईंट मिळाला तो अविरा संघाला. पुन्हा एकदा जर्सी परिधान करून आलेला खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करत आहे. सुंदर असा प्रयत्न उजव्या कोपऱ्यात खेळताना क्षेत्ररक्षण दोन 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 एक पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी करत आहे. आणि सुंदर अशी पकड केली अविरा स्पोर्ट या संघा. पुन्हा एकदा अविरा स्पोर्टचा खेळाडू राईट साठी सज्ज आणि सुंदर असा प्रयत्न पाहूया. क्षेत्ररक्षण दोन दोन पाहू आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार आहे. पाहू आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
मी राहतो रे. मधल्या मधल्या.
हॅलो महादेव, महादेव. अकलेश्वर रोड तिसरा सामना अकलेश्वर रोड आणि शिवशौर्य देवदे, शिवशौर्य देवदे, शिवशौर्य अकलेश्वर रोड तिसरा तिसरा सामना. पहिला पुकार अकलेश्वर रोड आणि शिवशौर्य.
पुन्हा राईट करण्यासाठी सज्ज चांदोर या संघाचा खेळाडू सचिन फुटक. पाहूया सुंदर असे राईट करताना तेरा नंबरचे जर्सी परिधान करून आलेला खेळाडू सचिन फुटक, चांदूर बरगडवाडी या संघाचा आयकॉन प्लेअर. पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान करतो तो. सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न.
पाहूया नऊ नंबरची जर्सी जर्सी परिधान केलेला खेळाडू चांदूर या संघाचा. पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी करणार आहे. सुंदर असा प्रयत्न आणि दोन्ही साईडला खेळताना खेळाडू संख्या दोन दोन. सुंदर अशी पकड केली अविरा या संघाने. पाहूया पुन्हा एकदा. त्यानंतर पुन्हा एकदा चांदूर या संघाचा खेळाडू चेतन गोताड. पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करतोय तो. सुंदर असा प्रयत्न चेतन गोताड यांचा. पाहूया एकाहत्तर नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू चेतन गोताड. पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार आहे. सुंदर असा प्रयत्न चेतन गोताड यांचा. सुंदर सुंदर प्रयत्न आणि पॉईंट मिळाला तो या संघाचा खेळाडू. राईट टाकण्यासाठी सज्ज, दोन्ही साईडला इशारा करताना अठरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू सुंदर असा चपळ तिथे खेळताना पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करतोय. प्रामाणिक खेळाडू पाच नंबर आविष्कार या संघाचा. पॉईंट मिळाला आहे तो चांदोर या संघाला. पुन्हा एकदा एक नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी कोणता सुंदर असा प्रयत्न चांदूर या संघाचा, परंतु पॉईंट मिळाले ते आविष्कार या संघाला. सुंदर अठरा नंबरची जर्सी परिधान करून आलेला चांदूर या संघाचा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार. सुंदर असा प्रयत्न पाहूया किती पॉईंट मिळत आहेत चांदूर या संघाला. सुंदर असा प्रयत्न दोन्ही साईडला खेळताना पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला, पुन्हा एकदा एक नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. सुंदर असा प्रयत्न पाहूया आता. सुंदर सुंदर असा प्रयत्न अविरा या संघाचा. सुंदर असा प्रयत्न. त्यानंतर पुन्हा पुन्हा एकदा अठरा नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू चांदूर या संघाचा. पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करेल. सुंदर असा प्रयत्न, चपळ असा खेळाडू. पाहूया सुंदर असा प्रयत्न, सुंदर सुंदर असा प्रयत्न आणि पॉईंट मिळाला आहे तो प्लेअर टाकण्यासाठी सज्ज अविरा संघाचा पाच नंबरचा खेळाडू, चपळ चतुर असा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान. सुंदर असा प्रयत्न चांदूर या संघाचा. पाहूया पुन्हा एकदा सचिन राईट टाकण्यासाठी सज्ज. पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार आहे चांदोर बारगोडेवाडी या संघाचा. पुन्हा एकदा दुसरा आयकॉन प्लेअर पाहूया. सुंदर असा प्रयत्न, सुंदर सुंदर असा प्रयत्न पाहूया, परंतु पॉईंट मिळाला. पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी योगदान काय योगदान आहे ते. सुंदर असा प्रयत्न, सुंदर सुंदर असा प्रयत्न पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार आहे ते. सुंदर असे जंप, सुंदर असा प्रयत्न. हॅलो, शेवटचे पाच मिनिटं. चांदोर संघाचा दहा नंबर जर्सी परिधान करून आलेला खेळाडू बोनस टच करण्याचा प्रयत्न आणि पाहूया क्षेत्ररक्षण दोन एक दोन दोन. सुंदर असा प्रयत्न पाहूया
<coughs> सर्वांचं लक्ष असू द्या. तिसरा सामना शिवशौर्य आणि वीरगाव, तिसरा राऊंड आहे.
साठी खोळंबले आहेत. पुन्हा एकदा राईट टाकण्यासाठी सज्ज पाच नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करणार आहे आणि काहीसा वेळ घेताना सुंदर असा प्रयत्न. पुन्हा एकदा राईट टाकण्यासाठी सज्ज दहा नंबरचा खेळाडू. पुन्हा एकदा अजून एकदा एक नंबरची जर्सी परिधान करून आलेला खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी कोणतं योगदान करतोय. सुंदर असा प्रयत्न पाहूया. बाहेरून बोलायचं नाही हर्षद दादा, जरा बाजूला सांगा, मदत करा, जरा सहकार्य करा. असं असं सुंदर असा प्रयत्न पाहूया. पहिल्यांदाच काहीतरी नवीन पाहायला मिळालं, पहिल्यांदाच नवीन काहीतरी पाहायला मिळालं आणि.
फायनल पॉइंट टेबल बघा, चांदोर सात आणि त्या समोरच्या संघाचे पंचवीस, चांदोर सात.